और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भारत माता की जय। सम्मान में मैदान में मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद। मोदी जी आप आगे. करायचं काय? खाली डोकं वरती पाय. मातरम, मातरम.
चलो चलो हाँ.
महिलाओं के सम्मान में माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. भारत माता की जय. भारत माता की जय. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं सहेगा हिंदुस्तान. माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मोदी जी आप आगे बढ़ो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद. माता जी का ये अपमान. मातरम, वंदे मातरम. भारत माता तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माता जी का ये अपमान नहीं सहेगा. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे. मैदान में महिलाओं के सम्मान में माता जी.
पप्पूचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या पप्पूचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. भारत माता की जय. मातरम, मातरम, वंदे मातरम. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान में. भारत माता की जय. भारत.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्रींचा अपमानजनक ए I video तयार करून काँग्रेसने राजकारणातील नीचांकी व घृणास्पद स्तर गाठलाय. याआधीही मोदींना अपमानास्पद भाषेत लक्ष्य करण्यात आलं होतं. मातृशक्तीचा असा अपमान झालेला आम्ही कदापि सहन करणार नाही असा इशारा देत त्यांच्या निषेधार्थ आज भाजपा महिला मोर्चा कल्याण जिल्हातर्फे कल्याण पूर्व येथील ड प्रभाग कार्यालयाजवळ जोरदार आंदोलन करण्यात आलं.
या आंदोलनात कल्याण पूर्वचे आमदार सुलभा गायकवाड यांच्यासोबत भाजप प्रदेश सचिव प्रिया शर्मा, मनीषा केळकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी, जिल्हा सरचिटणीस प्रीती दीक्षित, अर्चना सूर्यवंशी, माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, रुपाली लठ्ठे, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, विजय उपाध्याय, अतिश चौधरी, महिला मोर्चा मंडळ अध्यक्षा हेमलता पावशे, माजी नगरसेवक विकी तरे, प्रिया जोशी, भावना मनराजा, पौर्णिमा जाधव, वंदना मोरे, मोना शेठ, प्रिया जाधव तसेच असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. काँग्रेसचा हा प्रकार अमानुष, असंवेदनशील आणि मातृत्वाचा अवमान करणार आहे. अशा नीच वर्तनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. देशातील जनतेनेही या प्रकारची जनताद्रोही व मातृशक्तीचा अपमान करणारी वृत्ती असलेल्या काँग्रेसला धडा शिकवावा ही आमची ठाम भूमिका आहे. मातृशक्तीचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा यावेळी भाजपाच्या वतीने देण्यात आला.
जे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या यांच्या आईचा जो त्यांनी स्वर्गवासी आईचा जो फोटो व्हायरल करून त्याच्याबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम नारी शक्ती ही आज त्यांचा निषेध करते येते. आणि एक आपले
महिलांचा अपमान.
महिलांचा अपमान आहे, नारी शक्तीचा अपमान आहे, हा हा मी कधीही सहन करणार नाही. त्याच्याबद्दल आज इथे आम्ही निषेध करतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.